जगामध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे, राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे ट्रम्प साहेब झाल्यामुळं त्यांनी जे काही वेगवेगळ्या देशातून अमेरिकेला माल येतो त्याच्यावर टॅक्स बसवलेला आहे. आपल्या इथं आपला पण माल जातो त्याच्यावर बसवलेला आहे, परंतु चायनावर 104% बसवलेला आहे. आणि त्याच्यामुळे काय झालंय, अनेक क्षेत्रामध्ये जरा अडचणी निर्माण झालेल्या आहेत. विशेषतः व्यापारिक क्षेत्रामध्ये खूप मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत आणि एक वेगळ्या प्रकारचं वॉर हे त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. बरं, आता तिथं ज्या लोकांनी त्यांना राष्ट्राध्यक्ष केलं त्या अमेरिकेमध्ये देखील असंतोष पाहायला मिळतो आणि ते तर स्वतः कुठल्या गोष्टी त्यांच्या मनामध्ये येतात त्याच ते करतात आणि त्याच्यामुळं निश्चितपणे इतर देशांवर त्याचा परिणाम होणार आहे. भारताच्या बाबतीमध्ये देखील आपला अनेक प्रकारचा माल हा अमेरिकेमध्ये निर्यात होत होता, त्याच्यावरही त्यांनी 26% म्हणजे 24 का 26% टॅक्स बसवलेला आहे आणि त्याचाही नाही म्हटलं तर माल निर्यात करणाऱ्यांना त्याचा फटका बसणार आहे. अशी एकंदरीत परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता यांनी टॅक्स वाढवला, कर वाढवला म्हणून चायनानी पण वाढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. असं सगळे एक अस्वस्थ अस्थिर वातावरण, अस्वस्थ म्हणता येणार नाही, अस्थिर वातावरण तयार करण्याचा प्रयत्न हा ट्रम्पच्या निर्णयामुळं जागतिक पातळीवर झालेला आहे. त्याचा कमी अधिक प्रमाणामध्ये सगळ्याच देशात, जगातल्या देशांना फटका बसणार आहे. काही प्रमाणामध्ये आपल्यालाही बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण आपलं पण इथलं शेअर मार्केट हे फार मोठ्या प्रमाणावर <coughs> गडगडलेलं आपण सगळेजण पाहताय. परंतु एकंदरीत मागं अशा प्रकारचे ज्या ज्यावेळेस प्रसंग आले त्या त्यावेळेस आपण खुल्या आर्थिक धोरणाचा स्वीकार केलेला असल्यामुळं आपण त्याच्यातून काही का होईना ताऊन सुलाखून निघालो, हाही अनुभव आहे. पण देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचे तर जगातल्या बहुतेक देशांशी चांगले संबंध असल्यामुळं तेही त्यांच्या असणाऱ्या चांगल्या संबंधाचा कसा उपयोग आपल्या देशाला होईल याबद्दलचा त्यांचाही प्रयत्न चालू आहे.